नमस्कार. आज सौंदर्य लहरी ह्या शंकराचार्य विरचित स्तोत्रामधील 11व्या श्लोकापासून पुढचा भाग आपण पाहणार आहोत. चतुर्भिः श्रीकण्ठैः शिवयुवतिभिः पञ्चभिरपि प्रभिन्नाभिः शम्भोर्नवभिरपि मूलप्रकृतिभिः चतुश्चत्वारिंशद्वसुदलकलाश्रत्रिवलयत्रिरेखाभिः सार्धं तव शरणकोणाः परिणताः. हा जो 11वा श्लोक आहे याच्यामध्ये आचार्यांनी श्रीयंत्र अथवा श्रीचक्र ह्या नावाने देवीचं जे यंत्र प्रसिद्ध आहे त्या यंत्राची रचना सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या यंत्राच्या मध्यभागी बिंदू आणि त्याच्या भोवती त्रिकोण असतो. त्याच्यानंतर वर ज्याचा कोण आहे अशा प्रकारचे काही त्रिकोण असतात आणि खाली ज्यांचा कोण आहे अशा प्रकारचे काही त्रिकोण असतात. त्यांची संख्या अनुक्रमे 4 आणि 5 असते. त्यामुळे वर त्रिकोणातला कोण असेल तर त्याला पुरुषतत्वाचं प्रतीक मानलं जातं, शिवतत्वाचं प्रतीक मानलं जातं आणि खाली कोण असेल अशा प्रकारचा जर त्रिकोण काढला गेला तर तो स्त्री तत्वाचं अथवा शक्ती तत्वाचं प्रतीक मानला जातो. असे 4 आणि 5 मिळून एकूण 9 कोन या ठिकाणी किंवा 9 त्रिकोण या ठिकाणी खरं तर काढले जातात. त्याच्याही बाहेर आपल्याला विविध पाकळ्या असलेली अष्टदल आणि षोडशदल म्हणजे 8 आणि 16 पाकळ्यांची कमळं काढलेली दिसतात. त्याच्या बाहेर 3 वर्तुळं आणि त्याच्या बाहेर 3 चौरस अशा प्रकारची आकृती काढली की श्रीयंत्र तयार होतं. या श्रीयंत्राची संपूर्ण रचना जी आहे त्याच्यामधला बिंदू जे एक अत्यंत बारीक मध्यभागी असलेलं स्थान आहे ते स्थान या परदेवतेचं किंवा त्रिपुर सुंदरीचं आहे ही कल्पना या ठिकाणी आहे. आणि अर्थातच या श्रीयंत्राच्या इतर हे जे काही कोन आहेत, पाकळ्या आहेत, वर्तुळ आहेत, त्याच्यामध्ये इतर अनेक देवतांचा निवास असतो. त्याचा उल्लेख या श्लोकामध्ये आचार्यांनी केलाय असं आपल्याला दिसतं. पुढे ह्या देवतेच्या सौंदर्याचं वर्णन आचार्य काही श्लोकांमध्ये करतात. त्वदीयं सौंदर्यं तु हि न गिरिकन्ये तुलयितुं कवीन्द्राः कल्पन्ते कथमपि विरिञ्चि प्रभृतयः यदा लोकौत्सुक्यादमरललनायान्ति मनसा तपोभिर्दुष्प्रापामपि गिरिशसायुज्य पदवीम. ते असं म्हणतात की अगदी ब्रह्मदेवासारखे मोठाले देव, कवींद्र म्हणजे कवींमधले इंद्र, राजे असणारे लोक सुद्धा तुझ्या सौंदर्याचं वर्णन शब्दामध्ये करू शकत नाहीत. इतकं शब्दातीत अनुपम असं सौंदर्य हे देवी तुझं आहे.
तुला बघण्याचं सामर्थ्य आपल्याला लाभावं, एक ओझरतं का होईना तुझं दर्शन आपल्याला व्हावं, अशा हेतूनी ह्या देवस्त्रिया वाकून वाकून वळून वळून आपल्या महालांमधून देवगृहांमधून तुझ्याकडे बघायचा प्रयत्न करतात आणि तपश्चर्या करून सुद्धा दुष्प्राप्य असलेली सायुज्य मुक्ती तुझ्या एका दर्शनाने त्यांना प्राप्त होते असं आचार्य म्हणतात. थोडक्यात तपश्चर्येने सुद्धा एखाद्याला जी गोष्ट साध्य होणार नाही ती देवीच्या एका कृपाकटाक्षाने साध्य होऊ शकते. ही देवीची महती आचार्यांनी या ठिकाणी सांगितली आहे. नरं वर्षीयांसं नयन विरसं नर्म सुजडं तवापांगालोके पतितमनुधावन्ति शतशः गलद्वेणी बन्धाः कुचकलशविस्रस्तसिचया हठात् त्रुट्यत्काञ्च्यो विगलितदुकूला युवतयः. ह्या श्लोकामध्ये आचार्यांनी असं वर्णन केलेलं आहे की अत्यंत सुंदर किंवा रूपवान असलेल्या ज्या स्त्रिया आहेत त्या एखाद्या वाईट दिसणाऱ्या कुरूप किंवा म्हाताऱ्या अशा व्यक्तीकडे वळून बघणं शक्यच नाही. त्यांना इच्छा असेल तर ती त्यांच्याहून सुंदर दिसणाऱ्या एखाद्या रूपवान राजबिंड्या पुरुषाची, जो पराक्रमी असेल, त्यांचं मन मोहून घेईल. परंतु या देवतेची शक्ती अशी आहे की तिचा खरा कृपा कटाक्ष जर एखाद्या जखड म्हाताऱ्या कुरूप व्यक्तीवर जरी पडला तरी त्याच्यात असं सामर्थ्य येईल की तो ह्या दुष्प्राप्य असलेल्या अशा प्रकारच्या मोहक युवतींचं मन स्वतःकडे आकर्षून घेईल. म्हणजे थोडक्यात तो माणूस दिसायला कसा आहे हे सुद्धा न बघता त्या युवती त्याच्याकडे आकर्षित होतील, इतकी आकर्षणाची शक्ती देवी एखाद्या पुरुषाला देऊ शकते. अर्थातच तुमच्या लक्षात आलं असेल की ह्या श्लोकाचा वापर करून आकर्षण शक्ती मनुष्याला प्राप्त होते असं तंत्रशास्त्रात मानलेलं आहे, कारण देवतेच्या ह्या वरदानाचा उल्लेख, देवता हे काम करू शकते याचा उल्लेख या ठिकाणी आचार्यांनी केलेला आहे. याच्या पुढच्या श्लोकांमध्ये सुद्धा आपल्याला कवित्व शक्ती, वाक्सिद्धी, वाणी चातुर्य माणसाला प्राप्त होतं या संबंधातले उल्लेख आचार्यांनी केल्याचं दिसतं. क्षितौ षट्पंचाशद्विसमधिक पञ्चाशदुदके हुताशे द्वाषष्टिश्चतुरधिक पञ्चाशदनिले दिवि द्विषष्टित्रिंशन्मनसि च चतुष्षष्टिरिति ये मयूखास्तेषामप्युपरि तव पादाम्बुजयुगम्.
या ठिकाणी मगाशी जे आपण वर्णन बघितलं की कुंडलिनी विविध चक्रांमधून वर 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 जाते आणि पुन्हा खाली येते. चक्रांमधून कुंडलीचं गमनागमन होत असताना विविध कला, त्या चक्रांमधल्या विविध शक्ती ह्या जागृत होतात. ह्या जागृत होणाऱ्या शक्तींचं किंवा गुणांचं वर्णन ह्या श्लोकामध्ये केलेलं आहे. आणि हे जागृत झाल्यानंतर गुण अर्थातच त्या मनुष्यामध्ये त्या त्या सिद्धी किंवा त्या त्या शक्ती ह्या जागृत होतील, ह्यात नवल नाही. शरज्ज्योत्स्ना शुद्धां शशियुत जटाजूटमकुटां वरत्रासत्राण स्फटिक घटिका पुस्तककरां सकृन्नत्वा नत्वा कथमिव सतां सन्निदधते मधुक्षीरद्राक्षा मधुरी मधुरीणा भणितयः. या ठिकाणी आपल्याला शरद ऋतूमधल्या चांदण्याप्रमाणे गोऱ्या पान किंवा तेजस्वी दिसणारा जो चंद्र आहे तो जणू आपल्या मुकुटावर धारण केलेली, वरद आणि अभय या मुद्रांनी युक्त असलेली आणि स्फटिकमाला आणि पुस्तकं हातात धारण करणारी जी देवी आहे तिचं स्वरूप या ठिकाणी सांगितलेलं आहे. अर्थातच ही एक प्रकारे सरस्वती सारख्या स्वरूपाची देवी आपल्याला दिसते. आणि आचार्य असं म्हणतात की ज्यांनी ह्या देवीचं ध्यान केलं, त्या एकदा जरी या देवीचं ध्यान केलं तरी त्या माणसाला त्याच्या तोंडून बाहेर पडणारी वाणी इतक्या प्रभावशाली बनल्याचं लक्षात येईल की जी मधु म्हणजे मध, क्षीर म्हणजे दूध किंवा द्राक्षा म्हणजे मनुका ह्यांच्या गोडीला सुद्धा मागे टाकेल. म्हणजे अत्यंत मधुर वाणी त्या माणसाला जर या देवीचं एकदा जरी स्मरण केलं किंवा एकदा जरी ध्यान केलं तरी प्राप्त होईल असं आचार्य या ठिकाणी सुचवतात. कवींद्राणां चेतः कमलवनबालातपरुचिं भजन्ते ये सन्तः कतिचिदरुणामेव भवतीं विरिञ्चि प्रेयस्यास्तरुणतरशृङ्गारलहरी गभीराभिर्वाग्भिर्विदधति सतां रञ्जनममी. ह्या 16व्या श्लोकामध्ये आपल्याला कवींची चित्त म्हणजे जणू कमळाचा ताटवा किंवा त्या ताटव्याला बालरवीप्रमाणे प्रफुल्ल करणारा जो हा विग्रह म्हणजे देवीची मूर्ती आहे, जे देवीचं स्वरूप आहे, त्याला पूजणारे, त्याची आराधना करणारे सरस्वतीच्या गंभीर अशा वाणीनी सज्जनांचं चित्त आकर्षित करून घेतात असं म्हटलेलं आहे. थोडक्यात या देवीचं स्मरण करणाऱ्यांना वाक्सिद्धी प्राप्त होते. वाणीमधला गोडवा, वाणीतलं माधुर्य आणि एक प्रकारचं प्रभुत्व, चांगल्या पद्धतीने बोलण्याची शक्ती, लोकांचं मन मोहून घेण्याची शक्ती ह्या देवतेच्या उपासनेने प्राप्त होते, हे ह्या श्लोकामधून आपल्याला आचार्यांनी सुचवलेलं दिसतं.
सवित्रीभिर्वाचां शशिमणिशिलाभङ्गरुचिभिः वशिन्याद्याभिस्त्वां सह जननि संचिन्तयति यः सकर्ता काव्यानां भवति महतां भङ्गिरुचिभिः वचोभिर्वाग्देवी वदनकमलामोदमधुरैः. ह्या श्लोकामध्ये आचार्य म्हणतात की चंद्रकांत मण्याप्रमाणे पाझरणाऱ्या ज्या वाक्शक्ती देणाऱ्या देवता आहेत त्यांच्यासह जर ह्या मुख्य देवतेचं म्हणजे त्रिपुर सुंदरीचं चिंतन केलं तर सरस्वतीच्या तोंडातूनच जणू बाहेर पडेल अशा प्रकारच्या रचनांनी त्याचं मुख युक्त होऊ शकतं. म्हणजे साक्षात सरस्वती बोलावी इतक्या सुंदर प्रकारे तो माणूस बोलू लागतो. याच्यामध्ये आपल्याला असं लक्षात येईल की एक प्रकारे ह्या वाक्सिद्धीची जननी सुद्धा ही देवी आहे हे पुन्हा या ठिकाणी सांगितलेलं आहे. या ठिकाणी पाझरणारा शशीमणी म्हणजे चंद्रकांत मणी ही जी उपमा आचार्यांनी दिलेली आहे त्याच्यामागे पुन्हा एक कवी संकेत आहे. असं मानलं जातं की चंद्रकांत नावाचा जो मणी असतो तो ज्या वेळेला त्याच्यावर चंद्रकिरण पडतात तेव्हा पाझरू लागतो, म्हणजे त्याच्यातून पाणी बाहेर पडतं किंवा एक प्रकारचा द्राव बाहेर पडतो. रत्न हे आपल्याला माहिती आहे की घट्ट सॉलिड असतं, ते असं लिक्विड होणं शक्य नाही. परंतु ज्या वेळेला चंद्राचे किरण त्याच्यावर पडतात त्यावेळेला त्या चंद्रकिरणांमध्ये असं सामर्थ्य असतं की त्यामुळे तो मणी पाझरायला लागतो. या कवी संकेताचा उल्लेख या ठिकाणी आचार्यांनी केलेला आहे. तनुच्छायाभिस्ते तरुणतरणी श्रीसरणिभिः दिवं सर्वामूर्वीमरुणिमनिमग्नां स्मरति यः भवन्त्यस्यत्रस्यद्वनहरिणशालीननयनाः सहोर्वश्यावश्याः कति कति न गीर्वाणगणिकाः. ह्या श्लोकामध्ये आचार्य म्हणतात की बालार्क, बाल याचा अर्थ लहान आणि अर्क म्हणजे सूर्य, लहान सूर्य म्हणजे उदय पावणारा, जो नुकताच उगवलेला आहे अशा प्रकारचा सूर्य, त्या सूर्यासारखी शोभा, त्या सूर्यासारखं तेज जी देवी धारण करते, म्हणजे अर्थातच रक्तवर्णी, तांबड्या रंगाची, भगव्या रंगाची अशी त्या देवतेची अंगकांती आहे असं या ठिकाणी सांगितले आहे. अर्थातच असा सूर्य उगवल्यानंतर काय होतं तर स्वर्ग आणि पृथ्वी त्याच्याच तेजामध्ये मग्न होऊन जातात. अरुणिमा म्हणजे लालसर छटा सगळ्या जगावर पसरते. अशा पद्धतीच्या ध्यानात जो भक्त मग्न होतो, अशा देवतेचं जो स्मरण करतो, जो ध्यान करतो, त्याला उर्वशीसारख्या शेकडो गणिका म्हणजे अप्सरा सहज वश होतील. म्हणजे ह्या श्लोकाचा जप केला, विशिष्ट पद्धतीने मंत्रविधान करून जर या श्लोकाचा जप केला तर वशीकरण साध्य होतं असं आचार्यांनी सुचवलं आहे. कारण ही शक्ती देणारी, ही सिद्धी देणारी सुद्धा भगवती त्रिपुर सुंदरीच आहे. मुखं बिंदुं कृत्वा कुचयुगमध्यस्तस्य तदधो हरार्धं ध्यायेद्यो हरमहिषिते मन्मथकलां सतः ससद्यः संक्षोभं नयति वनिता इत्यतिलघु त्रिलोकीमप्याशुभ्रमयति रवीन्दुस्तनयुगाम्. या ठिकाणी हरमहिषी म्हणजे शंकराची स्वामिनी किंवा पट्टराणी असा देवीचा उल्लेख शंकराचार्यांनी केलेला आहे. ते म्हणतात की तुझ्या मुखाला बिंदूच्या जागी आणि त्याच्याही खाली स्तनयुगाच्या खाली असलेला हराचा अर्धभाग अशा पद्धतीच्या मन्मथ कलेचं जो ध्यान करतो तो त्या तरुणींचं चित्तहरण करतो. आपल्याला अर्धनारी हे शिवाचं स्वरूप माहिती आहे की ज्याच्यामध्ये शिव आणि शक्ती हे एकरूप होऊन जातात. त्या ठिकाणी शरीर जरी शिवाचं असलं तरी शक्ती ही देखील त्याच्यामध्येच विलीन झालेली असते. आणि ह्या मन्मथ कलेचं ध्यान जर केलं तर स्त्रियांना आकर्षून घेण्याची शक्ती ही व्यक्तीला लाभू शकते. अशा पद्धतीचा एक विचार या ठिकाणी आचार्यांनी मांडलेला आहे. आता आजचा शेवटचा म्हणजे 20वा श्लोक आपण याच्यानंतर बघूया. किरंतीमंगेभ्यः किरण निकुरंबामृतरस हृदि त्वामाधत्ते हि मकरशिलामूर्तिमिव यः ससर्पाणां दर्पं शमयति शकुन्ताधिप इव ज्वरप्लुष्टान् दृष्ट्या सुखयति सुधाधारसिरया. या श्लोकामध्ये पुन्हा एकदा चंद्रकांत मण्याचा वापर उपमा म्हणून आचार्यांनी केलेला आपल्याला बघायला मिळतो. चंद्रकांत मण्यापासून जर एखाद्या देवतेची मूर्ती बनली तर तिच्या अंगातून कसे सुंदर किरण बाहेर पडतील, तशा पद्धतीने ज्या देवतेच्या शरीरातून किरण बाहेर पडतायत, तेजस्वी किरणांनी जी देवता युक्त आहे त्या देवतेचं ध्यान जर आपल्या हृदयामध्ये, आपल्या अंतःकरणामध्ये एखाद्या भक्तांनी केलं तर तो गरुडाप्रमाणे सर्पांचा दर्प शमयती म्हणजे दूर करतो किंवा हरण करतो आणि अर्थातच अमृत स्रावी अशा पद्धतीची सुराधार सिरया अशा प्रकारच्या दृष्टीने ज्वरप्लुष्टान सुखयती, ज्वराने तापाने फणफणलेले असे जे लोक असतात त्यांचा ताप दूर करण्याचं सामर्थ्य हे त्या व्यक्तीला लाभतं असं या ठिकाणी आचार्यांनी सांगितलेलं आहे.
अर्थातच याच्यावरून लक्षात येईल की ह्या श्लोकाचा वापर कशा प्रकारे केला जात असेल. तर आपल्याला असं लक्षात येतं की जर सर्पावर अभिमंत्रित करून जर आपण एक भस्माची चिमूट टाकली या मंत्राने किंवा या श्लोकाने, तर सर्प माणसाला बाधा उत्पन्न करत नाही. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीच्या विषांची बाधा जर माणसाला झाली असेल आणि त्यामुळे तापासारखा काही विकार उत्पन्न झाला असेल बाहेरच्या बाधेमुळे, तर तो दूर होण्यासाठी, पशु पक्षी सर्पकृत बाधा दूर करण्यासाठी हा मंत्र, हा श्लोक वापरला जावा, हे आपल्याला ह्या ठिकाणी आचार्यांनी सुचवल्याचं दिसतं. अशा प्रकारे आत्तापर्यंत आपण ह्या 20 श्लोकांचा विचार केलेला आहे. 21व्या श्लोकापासून पुढचा जो भाग आहे तो आपण अर्थातच आपल्या उद्याच्या पुढच्या भेटीमध्ये बघूया. तोपर्यंत धन्यवाद.